हाय, कसे आहात? तर सुरुवात करूया नवीन ब्लॉगला. तर तिसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो रायगडावर. खूप लहान असताना मी रायगड पाहिला होता, त्याच्यानंतर पाहिलाच नव्हता, तो थेट आत्ता पाहिला. तर करूया ना सुरुवात आता व्हिडिओला. तर खूप खूप आणि खूप प्रेम द्या आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर गाडीतच असताना आम्हाला रोपवे पाहायला मिळालं आणि खाली उतरल्यावर म्हणलं की आधी मुलांना चारून घ्यावं काहीतरी, म्हणजे मुलांना भूक लागणार नाही वर गेल्यावर. त्याच्यामुळं पहिलं मुलांना चारून घेतलं आणि त्यांनी आणि भाऊजींनी तोपर्यंत तिकीट काढून घेतले.
ऋषा, इकडे बघ.
हो, चला, आडवं काढा.
हो, तुम्ही इथे बसा.
शिवाजी महाराज की जय.
येईल नाही ते येईल. थांबा की त्याला येऊ दे की पुढं.
आलं आलं, समोर आलं.
शिवाजी महाराज की.
समोर इकडे हे, इकडे समोर.
इकडं फिरवा असं त्यांचं काढून जय मंदी.
शिवाजी महाराज की
जय.
शिवाजी महाराज की.
त्याला म्हणायला लावा ना असं.
शिवाजी महाराज की. त्याला काय व्हिडिओ काढते.
शिवाजी महाराज की जय.
जय.
महाराज की जय.
परत परत परत.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
कुत्ता आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती संभाजी महाराज की
जय.
अहो, खाली बघितलं, लय डेंजर होतंय.
घाबरत नाही, तू बरंच घाबरू नको मग.
नाही, त्याचे वाजते.
इकडे मोबाईल का लक्ष असल्यावर नाही भीती वाटत.
खाली बघ ना समोर, खाली बघ की.
होय.
अरे नाही गं वहिनी.
काय होतंय?
हो, सेल्फी.
मला नाही.
त्याने झाड काय बनवलंय कधी?
आलो आलो आलो. हा, लाईट गेली का नाही?
ऊन लागते आता हो.
ऊन लागते बाबा.
थांब माझ्याकडे. अरे घालायला लागतं, ऊन लागते आता.
हे आत नाही जाती.
शिकूला उस एवढे कपडे आणले.
जा घेऊन समू तिला.
बाळा मारायचं नाही.
घेऊन कुठं नाही.
काय म्हणते ती?
हे आहे अष्टप्रधान मंडळ आणि इकडे आहे धान्याची कोठरी. माझा मोबाईल पडेल. नाही नाही ते हम्म.
नाही दिसत आहे ना. ते उन्हामुळे सगळं हे.
हे माय मोबाईल पडला यो.
आई कुठं
हे धान्य कोठार आहे, धान्य कोठार.
पालखी आपण सगळ्यांनी पाहिली असेल.
हे आहे राजा राणी महाल, राजा राणीचा दरबार.
लाईनीत सहा आहेत.
सारखा.
ऐका आता बाकी सांग.
इथं पुढे भिंती असतात आहे का बर आधी?
हा, पहिले ही सगळं लाकडाचं होतं का, ती लाकडाचं टोक दिसतंय का चौकोन?
हा हा हा.
त्यात लाकड उभं करून वाहन म्हणजे एकदम टॉप टीव्ही दाखव.
हा हा असं.
हा मग कशी अरे ही म्हणजे five star.
आता ऐकलं मी त्यांची तिथून त्यांनी म्हणजे राजवाडा
राहायचे पण इथं.
राजे 10 वर्ष राहिले. राजांचं जन्मस्थान शिवनेरीगड, 19 फेब्रुवारी 1630. मात्र आपल्या या भिंतीपर्यंत हा दूरवर पसरलेला आपला राजांचा राहता
गरम पाणी.
हे राहता राजमहाल हा.
शेवट ते इथं होते.
3 एप्रिल 1680, चैत्र पौर्णिमा, हनुमंत जयंती. गाव तळात वाळुंगी या नावाचे आणि राहत होते गरीब कुटुंब, गरीब धनगर गवळ्यांचे. आई बाई को ताणा मुलगा, कुटुंब होते छोटेसे आणि सोबत होते हिरा नावाच्या तडफदार घरवाली. सांज सकाळी हिरा येत असे घेऊन गडावर चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावर. एके दिवशी हिरा कशीवर सावली ध्यानी म्हणी नाही आलं, कधीच सांज वेळ सूर्यदेव मावळता गडाचे दरवाजे.
हे आहे बाजारपेठ शिवाजी महाराजांच्या काळातली. बांधकामाचे एवढं छान आहे ना, किती मोठी बाजारपेठ होती. वरून बघा किती छान दिसते पूर्ण बाजारपेठ आहे. काम चालू आहे इथं वाटतं. हे पहा तिकडे टकमक टोके.
काकडे
हे इकडे बघा.
मावशीला गिराईक नेमका आपण आलो तुटून पडलं. दिवाळीच्या लाडूगत शेवटाव आली का आम्हाला? दिवाळीच्या लाडूगत म्हणलं शेवटाव कामाला आली.
तुझं 10% झालं, तुझं 10% झालं की माझं 20% व्हायला पाहिजे. माझं मी आता घेतो.
ए मेरा अकेले का
2 मिनिट
ए दादा 2 मिनिटं.
काढ रे मग हात जोडून फोटो.
छत्रपती शिवाजी महाराज की. सारख्या.
मधून पुढून थांब.
काय चाललंय यांचं?
काय?
ए पडशील.
हे त्यांना काढून दे रे ढवळे सर.
सरक त्यांना काढ दे.
काढ रे एक तरी चांगलं. कोण मी?
श्रीवर्देव पिंड तुझी.
लोक म्हणते काकडी म्हणते, मी काकडीची भूक लागली होती त्याला.
बुरुज इकडेच खाली आहे, तिकडे तिकडे कोपऱ्यात ते.
थोडं बाजूला सरकारी बाळांनो. ताक आणि कोकम सरबत.
म्हातारे बाईच्या पायी राहिले ना ताक.
मग बघा बरं, आता इथं बी गर्दी गर्दी करीत
अहो इथं होते ना, नाही संपलं होतं त्यांचं.
जाऊ दे आता. नाही जा.
समू.
पटकन चाललं वाटतं.
सिटी जावं.
दिसतंय का हो?
केलं ना शेवटचं
ते बघा, ही बघा,
काय त्याचं बाळाला घाबरायला काय?
हा बाया.
नाही.
आता हळू हळू चोरून बघा, चोरून चोरून बघा की.
अरे खाली बघ. ये येडी आहे. परत बघायला मिळणार आहे का?
अरे विमानात बसलेले फिले तुम्ही बघा तर खरं, विमानात बसले असं दिसणार आहे.
काय काही इथं बघितल्यावर नाही वाटत काही, मोबाईल मध्ये बघा ना.
काय ग बाई?
ए हा, कसलं उंच वाटतंय आपण.
मोबाईल पडेल.
नाही, जाम डरलाय. समू.
प्लेन मध्ये.
समू.
हलतंय आहो.
ए समू, घरी जायचं ना?
मम्मी बघ, मम्मी बघ.
समू.
तर खूप दिवसांनी आपल्या महाराजांचा अजून एक किल्ला पाहिला आणि खूप छान वाटलं.
लहान मुलं.
असल्यामुळे आम्हाला हिरकणी कडा, टकमक टोक हे नाही पाहता आलं, पण पाहिलं लांबून. आणि मग आम्ही निघलो थेट घरी आणि जेवायला आम्हाला वाजले 10, 10:30. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. बाय.